एक म्हणजे मी काय ते पुस्तक वाचलेलं नाही, म्हणजे ते अजून ते आलंच नाही मला असं वाटतं. दुसरं, मोदी यांचा जो हे जे आहे उदय, म्हणजे पूर्व मुख्यमंत्री म्हणून ते मला असं वाटतं की 2000च्या नंतर ते झाले आहेत. आता मी शिवसेना सोडली 92 सालामध्ये, त्याच्यामुळे मला नक्की काय त्याच्यातलं काहीही ऑथेंटिक अशी माझ्याकडे काही माहिती नाही. पण ठीक आहे ना, त्यावेळेला हिंदुत्वाचा जयघोष बाळासाहेब पण करत होते, मोदीसाहेब पण करत असतील, होतेच, मोदीसाहेब पण करत होते, अडवाणी साहेब करत होते, त्याच्यामुळे कदाचित काही मदत झाली पण असेल, पण मला काय त्याची ऑथेंटिक माहिती नाही आहे.
गोध्रा हत्याकांडामध्ये.
त्यामध्ये ते असेही म्हटले की शरद पवारांमुळे मोदींची अटक टळली असं देखील त्याच्यामध्ये.
अरे पण मी सांगितलं ना, मला माहीत नाही, कारण मी त्याच्यामध्ये नव्हतोच, आणि ते पुस्तक पण वाचलेलं नाही आणि खरोखर काय झालं हेही मला माहीत नाही. तर आता ते पवारसाहेब आहेत, ते स्वतःच्यावर प्रकाश टाकू शकतात. बाळासाहेब तर दुर्दैवाने नाही आहेत आपल्यामध्ये.
पण हे साहेब, अशा पद्धतीने गौप्यस्फोट करणं हे पुस्तक विक्रीला पण कुठे ना कुठे फायदेशीर ठरत असतं.
आता काय कोणी काय बोलावं, कोणी काय लिहावं, त्याच्यावर आपण कसं काय बोलणार आहोत, काय बंधन त्याच्यावर टाकणार आहोत.
साहेब, आज वसंत व्याख्यानमालेमध्ये आपलं व्याख्यान होणार आहे. जातीय जनगणना, त्याचबरोबर महापालिका निवडणुका हा संदर्भ आहे.
हे मला म्हणजे मी फार पूर्वी वसंत व्याख्यानमालेत माझं भाषण झालं होतं. मी महानगरपालिकेचा महापौर वगैरे, त्याच्यानंतरचा महानगरपालिकेतल्या गमती जमती काम वगैरे ते पद्धत. त्याच्यानंतर नाशिक रोडला सुद्धा आता एक व्याख्यानमाला, तिथे काही माझं भाषण झालेलं आहे. बऱ्याच वर्षामध्ये काही मी त्या व्याख्यानमालेत काही गेलो नाही, आमंत्रण येत होतं आणि मग त्या दिवशी श्रीकांत बेने आले आणि त्यामुळे तुम्ही बोला याच्यावर. विषय मला असं हाच आहे,
OBC
OBC आरक्षण आणि जात गणना. आता म्हटलं ठीक आहे, येतो मी, आणि त्याप्रमाणे ते आलो आहे. आता बघू जे जे काही सुचेल आठवेल त्यात ते बोलू.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी सध्या चर्चा सुरू आहे.
हे बघ, मला तरी वाटत नाही. याचं कारण काय की अजितदादाने स्पष्टच सांगितलेलं ना, अशी काही चर्चा नाही, आणि त्याच्यापुढं काही त्यांनी जे स्टेटमेंट्स केलेले आहेत त्यामुळे मला काही त्याच्यामध्ये फारसं काही तथ्य असं काही वाटत नाही. काही इच्छा काही लोकांच्या असू शकतात, नाही असं नाही.
परंतु तशी काही चर्चा प्रस्ताव वगैरे काही नाही आणि अजितदादांनी तर ती त्या सगळ्या चर्चा उडवून लावलेल्या आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या स्वबळावर लढाव्या अशा प्रत्येक पक्षातून जो आहे महायुतीच्यातून नारा दिला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची नेमकी या सगळ्यामध्ये भूमिका काय असणार आहे आणि विशेषतः आपण मुंबईमध्ये महापौर राहिलेला आहात, त्यावेळेला मुंबईमध्ये जास्त जागा मागणं किंवा तिथे काही ताकद आपल्या माध्यमातून उभी केली जाईल असं वाटतं?
हे बघा, त्याला उत्तर जे आहेत मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की या निवडणुका आम्ही एकत्रित लढणार आहोत, परंतु ही कार्यकर्त्यांची ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे काही ठिकाणी शक्य आहे की काही वेगळे पण लढू शकतात, असं त्यांनी दोन्ही शक्यता जी आहेत वर्तवलेल्या आहे. पण एक गोष्ट त्यांनी सांगितलं की आम्ही एकत्र लढवणार आणि असं होतंच. आता मागच्या विधानसभेला सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे महायुतीच्या दोन पक्षांनी फॉर्म भरले त्यांच्या विरुद्ध, महाविकास आघाडीच्या विरुद्ध, ते झालेलं आहे. तर इथेच मोठ्या प्रमाणावर होईल, कारण शेवटी कार्यकर्त्यांनासुद्धा अपेक्षा असते की आम्हीसुद्धा लढावं, आम्हीसुद्धा पुढे यावं, आणि मग अशा वेळेला नेत्यांचंसुद्धा थोडीशी अडचण होते.
साहेब, अन्न आणि औषध प्रशासन अधिकारी असल्याचं भासवून FDAच्या खबरींनीच 2 ट्रक लुटले, ट्रक चालकांना लुटलं. नाशिकच्या येवल्यामध्येच ही घटना घडलेली आहे.
येवल्यामध्ये.
मला असं अलीकडे ह्या सगळ्या घटना ज्या आहेत लॉ अँड ऑर्डरच्या फारच वाढलेल्या आहेत. म्हणजे तोते अधिकारी म्हणून काहीतरी करायचं काय, आणि तुमचं जे फोनवरून काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगून काहीतरी करायचं. त्याच्यानंतर मी तर असं ऐकतो की या नशा करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, पावडरी बावडरी काय गोळ्या बिळ्या, त्याचं पण काहीतरी गडबड ते चालू असतात. आणि पूर्वीच्या आमच्या नाशिकमध्ये, म्हणजे मी लहान असताना कोणी कोणा काठी मारली तरी अख्ख्या गावामध्ये बोंब, यांनी त्याला काठीनं मारलं म्हणून. आता तर काय खुल्या मर्डर होत आहेत, गँगवार होत आहेत. पोलिसांनी जरा अधिक लक्ष देऊन कडक व्हायला पाहिजे. कधी कधी पोलीस कडक होतात, परंतु मग त्यांचेसुद्धा त्यांच्यावर अनेक बंधनं येतात, अनेक अडचणी आहेत. मग काय तो मानवता धर्म अमकं तमकं काय प्रत्येकाचे अधिकार, मूलभूत अधिकार वगैरे सगळे मध्ये येतात. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये थोडंसं नाही म्हटलं तरी पोलिसांचा जो पूर्वीचा दबदबा होता तो सगळीकडेच कमी होत चाललेला आहे असं मला एकूण दिसतं आहे. आणि लोकांना असं वाटतं काय नाही, काय येतील जातील, कोर्टात जाऊ, जामीन मिळेल, केस चालू. थोडंसं बेफिकिरी जास्त आलेली आहे.
पण अशा वेळेला पोलिसांनी आणखी कडक जर झालं तर मला असं वाटतं त्याचा परिणाम नक्की होईल.
Thank you.
बाकी काय झालं?
साहेब, नाशिक शहरामध्ये महापालिकेच्या वतीनं वारंवार पाणी जे आहे ते पाणी कपात करण्यात येत आहे.
हां, काय झालं?
एक एक दिवसाच्या सुधारणा असेल किंवा वेगवेगळ्या कामासाठी, तर पाण्याचं नियोजन महापालिकेकडनं होत नाहीये.
हे बघा, पाण्याचं नियोजन महापालिकेकडून असं मी म्हणणारच नाही. आपल्या पाण्याचे साठे जे आहेत, डॅम्स आहेत, बंधारे आहेत, हे किती वर्षापूर्वीचे आहे? त्यावेळेला आपली लोकसंख्या किती, त्यावेळेला आपल्याकडे असलेल्या कमर्शियल किंवा इतर औद्योगिक संस्था किती, आता लोकसंख्या किती, गावं किती, आता कारखाने किती, कमर्शियल जे आहेत उद्योगधंदे ते किती, मॉल्स किती, पाण्याचा वापर वाढतो. आणि अजूनही जे आता आपण केकवेसाठी प्रयत्न करतो आहोत, मंत्रिमंडळाने सुद्धा मान्यता दिली, तो होईल ते. आता त्या आपला जो गंगापूर डॅम आहे त्याचं नुसतं जे काही माती भरलेली आहे ती नुसती काढायची जरी झाली सगळी तर काही लोक काढतात, चांगली गोष्ट आहे, स्वतःहून काही श्रमदानाने काढतात. पण सरकारतर्फे ते काढायचं ठरलं सगळं तर तेवढ्या पैशामध्ये आणखी नवीन एक धरण बांधता येईल, एवढा त्याच्यावर खर्च आहे. त्याच्यामुळं जे आहे हळूहळू पाण्याचा वापर जो आहे हा निश्चितपणे थोडासा कमी करावा लागणार. मला आता कल्पना नाही, पण पूर्वीचे रस्तेसुद्धा 2 वेळा धुतले जायचे, आता काय कल्पना नाही. मुंबईमध्ये धुवायचे रस्ते तर 2-2 वेळा पाण्याने, आता तशी परिस्थिती नाही राहिली. तर थोडंसं जे आहे आपण सुद्धा पाण्याचा वापर जपून केला पाहिजे. आणि विशेषतः आपण पाहिलं की प्रचंड ऊन, त्याच्यामध्ये बाष्पीभवन वाढतं, आपल्या पाण्याचा इंटेक जो आहे प्रत्येकाचा जो वाढत जातो, या सगळ्या गोष्टी आहेतच ना. तर थोडंसं म्हणजे आणि पाणी ठेवून महानगरपालिका आणि शासन काय करणार आहे? लोकांना पाणी द्यायचं नाही आणि बंधाऱ्यामध्ये पाणी साठवून ठेवणार, असं काय होणार आहे? कशासाठी करणार ते? पण त्यांनासुद्धा पाहावं लागतं की पाऊस जर उशिरा सुरू झाला, म्हणजे रेग्युलर मान्सून ज्याला आपण म्हणतो, तो 7 जूननंतर सुरू होतो, तर काय परिस्थिती होईल? साधारणपणे एक गणित असं असतं की ऑक्टोबरच्या वेळेला शेवटाला सगळी धरणं आपली फुल झाली पाहिजेत आणि तिथून मग पुढचं जे आहे 8 महिन्याचं नियोजन पाण्याचं ते केलं जातं. तर तोपर्यंत काळजी घेणारच सगळे की मग कदाचित पावसाळा लांबला तर काय मग. आणि आपल्याला कल्पना आहे, लातूरला असंच प्यायच्या पाण्याचा प्रॉब्लेम निर्माण झाला, ट्रेननी पाणी घेऊन जावं लागलेलं आहे, तुम्हाला कल्पना आहे ते.
आणि म्हणून थोडंसं शासनाने पण व्यवस्थित पाहिलं पाहिजे आणि आपण पण त्या बाबतीमध्ये थोडंसं दक्ष राहण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
साहेब, अवकाळी पावसाने राज्यभरात 29,000 हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालं आहे, ज्यामध्ये नाशिक जिल्हा आणि चंद्रपूर इकडे जास्त आहे. आपल्या लासलगावमध्ये कांद्याचं देखील मोठं नुकसान झालं आहे.
येवल्यात झालं, सगळीकडे झालं. आम्ही कलेक्टरला पण सांगितलं, सरकारला पण दिलं किंवा काहीतरी आता मदत करावीच लागेल. आणि लोकांची अपेक्षा असतं, अशा वेळेस जर नुकसान झालं तर वर्षभराचे त्यांचं जे आहे आर्थिक नियोजन बिघडतं, त्यामुळे मदत करावी लागते. व त्यातही तुम्हाला आपल्या बँकांचं काय चाललं आहे, जिल्हा बँकेचं ते आपल्याला कल्पना आहे. वरती जे आहे रिझर्व्ह बँक डोक्यावर बसलेलीच आहे, वसुली काय बरोबर होत नाही आहे, करायला गेलं तर अनेक अडचणी होत आहेत, त्यातून मग जे काय काही लोक राजीनामे पण देत आहेत, हे सगळे मी वर्तमानपत्रातून वाचतो आहे. आणि ह्या बँका आपल्या असतील तर आपणच घेतलेलं कर्ज वेळेवर भरलं पाहिजे. नाही हे सगळं भरता आलं तर काय ते OTS अमुक तमुक सगळं करून करायला पाहिजे. तुम्ही नाही केलं तर काय होणार?
साहेब, राज्य सरकारनं एक महत्वाचा निर्णय घेतला. सावता महाराजांच्या उरणला अ दर्जा देण्यात आलेला आहे. काय आपण मागणी होती तुमची?
ते बरोबर आहे, आमची ती मागणी होती आणि मागच्या मला वाटतं वर्ष झालं असेल त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते फडणवीस साहेब, आणि त्याच वेळेला त्या जाहीर सभेमध्ये आम्ही मागणी केली होती की तिथलं जे आहे विकास आराखडा तयार करून विकास करावा आणि अ दर्जा द्यावा. तेव्हापासून आमची मागणी आणि पत्रव्यवहार सुरू होता. आनंद आहे की आता अ दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एक लक्षात घ्या, संत सावता महाराज यांना आपण संत शिरोमणी म्हणतो. याचं कारण पहिले संत जे आहेत महाराष्ट्रात माहीत असलेले, ज्ञानेश्वराच्या सुद्धा अगोदरचे, तर ते संत सावता महाराज आहेत, म्हणून त्यांना संत शिरोमणी म्हणतात. पण तिकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे त्या सगळ्या गोष्टीकडे, तर आता आम्ही लक्ष देतो. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you. Saheb, operation सिंदूर नंतर भाजपकडनं तिरंगा रॅली काढली जाते, तिरंगा झेंडा फडकवला जातोय. पण कसं आज नाशिकमध्ये गिरीश महाजनांच्या उपस्थितीमध्ये पण आहे.
आज नाशिकमध्ये पण.
तर ठीक आहे, असं आहे की साधारणपणे जे मुंबईला सुद्धा निघाल्या, प्रत्येक पक्षाचा आपापला कार्यक्रम असू शकतो, पण त्याच्या पाठीमागे जे आहे हे जे आमचे सैनिक लढले त्यांचं जे शौर्य आहे आणि त्यांनी जो पराक्रम केला, पाकिस्तानचे जे आहेत दहशतवादी जे हल्ले वगैरे जे काय केले, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. त्याबद्दल आभार मानण्यासाठी त्यांच्या पाठीमागे आम्ही सगळे आहोत हे दाखविण्यासाठी हे सगळ्या ज्या आहेत तिरंगा रॅलीज ज्या आहेत ह्या भाजपतर्फे निघतात, इतर पक्षसुद्धा ते काढतायत.
आणि काही वेळेला नको त्या गोष्टीसुद्धा घडत आहेत. कोणतरी एक मंत्री आहे कुठला, तो मध्य प्रदेशचा आहे की कोणतरी, तो ते आपल्या सोफिया कुरेशी मॅडमना, ती कर्नल आहे, ती कर्नल आहे. कर्नलमध्ये म्हणजे जवळजवळ 5-6 अधिकाऱ्यांचे जे हुद्दे त्याच्यावर आहे, ते कॅप्टनच्या वर आहे, मेजरच्या वर आहे, काय त्याच्यावरती आहे मेजर जनरल, अशी ती आहे. तिच्यानंतर मग brigadier, major general, lieutenant general आणि जनरल, एवढी सिनियर आहे ती. तिचे वडील ते सैन्यात, तिचे आजोबा ते सैन्यात. आणि एका ठिकाणी तर असं आलं आहे की झाशीची राणी जी इंग्रजांच्या विरुद्ध लढली त्यावेळा त्यांच्या कुटुंबातला जो आहे त्यांचा पूर्वज जो आहे तो झाशीच्या राणीच्या बाजूने इंग्रजांच्या विरुद्ध लढला. आता या अशा वेळेला नको ते किती वाईट तो कोण मंत्री बोलला आणि शेवटी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला सुमोटो त्याच्यावर केसेस घ्यावे लागले. खरं म्हणजे पक्षाने सुद्धा त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करून हे झालं असतं तर एक चांगला मेसेज गेला असता. पण ठीक आहे, शेवटी जे आहे कोर्टाने हे केलं. आणि महाराष्ट्राला, हिंदुस्थानात कोणालाच हे आवडणार नाही. एवढं चांगलं काम सैन्याने केलं, मोदी साहेबांनी सुद्धा, आणि त्यांच्या त्या थिंक टँकने ठरवताना ते विक्रम मिस्त्री, ते काश्मीरी पंडित, ती Vyomika Singh wing leader, wing commander, ती तिथे तुम्हाला ब्रिफिंग करण्यासाठी, आणि दुसऱ्या बाजूला सोफिया कुरेशी मुस्लिम समाजाची, ती पण मागासवर्गीय समाजाची, व्योमिका सिंग ह्यासुद्धा मागासवर्गीय समाजाची. परंतु मोदी साहेबांनी आणि सगळ्यांनी मिळून एक असा संदेश दिला सगळ्या जगाला की आमच्या मुली, आमच्या महिलासुद्धा आता ह्या तुमच्यासारख्याच लढायला तयार आणि तरबेज झालेल्या आहेत आणि आमच्याकडे जातीभेद नाही, धर्मभेदसुद्धा आम्ही मानत नाही. आमची भगिनी जी आहे मुस्लिम असली तरीसुद्धा ती जी आहे पाकिस्तानच्या विरुद्ध काय काय आपण कारवाई केलेली आहे ती मोठी गर्वाने सांगते. ते एक वेगळा मेसेज जो आहे, पाकिस्तानच्या बाजूने कोणी अशा प्रकारचे कोणी उभे राहिले का? नाही उभे राहिले, सांगणार आहे. पण आपल्या बाजूने तो जगाला अतिशय उत्तम असा संदेश दिला गेला. त्या भगिनीच्या बाबतीमध्ये काहीतरी आपला